माऊली सोलापूर जिल्ह्यातल्या पुरंदवडे या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण पार पडलं. हजारोंच्या संख्येनं यावेळी वारकरी उपस्थित होते. माऊलींचं अश्व रिंगणात जसे धावतानाचे क्षण डोळ्यात साठवण्यासाठी वारकरी माऊलींसह उपस्थितांचे डोळे सुद्धा आतुरलेले होते. अश्वांचं दर्शन होताच रिंगण तळावर एकच जयघोष झाला आणि अश्वांच्या पायाखालची माती भाळावर लावण्यासाठी वारकरी माऊलींची एकच धावपळ झाली आणि मगच रिंगण हे पार पडलं. पाहूयात. त्यामुळे माऊलींच्या या पालखी सोहळ्याचं जे काही रिंगण सोहळा जो आज पहिला पार पडला, पहिलं गोल रिंगण माऊलींचं आज पुरंदवडे भागामध्ये पार पडलं आणि याचीच काहीशी ही दृश्य आहेत. जशी माऊलींची पालखी या मैदानामध्ये आली तेव्हा एकच माऊली माऊलीचा गजर या वारकऱ्यांनी केला आणि अखेर या रिंगण सोहळ्याला सुरुवात झाली.